हाय गाईज, आज आम्ही निघालेलो आहोत मॅगीची पार्टी करायला.
टमाटर बड़े मजेदार, टमाटर बड़े मजेदार.
वा टमाटर बडे मजेदार.
एक एक दिन इसको चींटी ने खाया, हाथी को भी मार गिराया.
उसको चूहे ने काटा.
आहा टमाटर बड़े मजेदार, टमाटर बड़े मजेदार, आहा टमाटर बड़े मजेदार, टमाटर बड़े मजेदार.
ही बघा पुष्पा आणलाय आम्ही, पुष्पा पुष्पा बघा आमचा पुष्पा. चला.
एक बार एक बार इस इसको चींटी ने खाया, हाथी को भी मार गिराया.
बस बस बस.
आहा टमाटर बड़े मजेदार,
असं कर रुद्र पुष्पा.
हा हा टमाटर.
टमाटर बड़े मजेदार, टमाटर बड़े मजेदार.
पुष्पा बघा, पुष्पा पिशवी घेऊन रानात चाललाय मॅगीची पार्टी करायला.
एक दिन इसको चींटी ने खाया, हाथी को भी मार.
बस बस. हा बघा रुद्रचा रुद्र डान्स.
आम्ही चाललोय मॅगी पार्टी करायला. आम्ही भरपूर सारी मॅगी घेतली आहे. सर्वजण मॅगी पार्टी करणार आहे. आणि हा आमचा जोकर बघा, सगळ्यांना एंटरटेनमेंट करणार आहे आज. सो सर्वांनी अं, बघत राहा पुढं पुढं काय होते. सो आम्ही सर्वजण निघालेलो आहोत आणि बघू शकता आम्ही कसं येड्या नाचत चाललेलो आहोत. आम्हाला काही काम नाही.
खूप छान वाटतंय, खूप छान वातावरण झालंय. एक मिनिट, तुम्हाला सगळं दाखवणारच आहे आम्ही, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आणि आमचा जोकर जोकर आमचा पडला. भांडणं चालले ते.
सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी.
सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. आ- आता आम्ही पोहोचत आलेलो आहोत आमच्या मॅगी पार्टीसाठी. बघा चिल्लर चिल्लर दिसतंय का?
पुढं दाखव, पुढं दाखव, पुढं पुढं
दिसत नाही.
हा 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 रुद्र रुद्र थांबा एक-
दाखव आता.
रुद्र पळतोय तर
आमच्या फार्म हाऊस वर पोहोचलेलो आहोत बघा, म्हणजे शेड.
म्हणजे शेडवर गरीबाचा फार्म हाऊस.
हा आमच्या गरीबाचं शेड बघू शकता.
अरे
येतय येतय, आम्ही पण चालतोय.
खाजगी
आणि हे
फार्म हाऊस छोटस.
म्हणजेच गरीबाचं शेड. ती गाडी कोणाची?
काय माहिती असं.
ओ आता आम्ही चुलीवरती मसाला मॅगी करणार आहे, मसाला मॅगी.
तिचं काम चाललंय आणि बघू शकता हे खूप सारे मॅगीचे पॅकेट्स आणलेले आहेत आम्ही भरपूर. इथे आमची चिली पिली गँग आहे सगळी आणि भाभी पण आल्या ते.
हे बघू कडे मी त्याला माती लावून आले
आणि मी विटा माणसी.
आता आपली हिरोईन विटा मांडायला लागलेली आहे.
आणि मी जाया
पूर्ण फार्मचा हा टूर. ओ ही बघा आमचा रॉयल शेतकरी. <laughs> आणि इथे बघू शकता सगळ्यांची पार्ट. चूल चूल हे बघा आपल्या हिरोईनीनी चूल बनवलेली आहे.
बाबी बाबी खाली टाका नाही
वाव.
करा
रेल्वेचं काम चालू आहे. सो इथे सगळी तोडफोड चालू आहे ते आणि इथे सगळं रेल्वेचं काम चालू आहे. ती परंपरा, भांडी काळी होऊ नयेत म्हणून हे चिखलाचं असलं काहीतरी लावतात.
चिकन लावतो.
थांबा अजून, थांबा, चांगलं लाव.
छोटी आहे, छोटी आमची.
आमची गाईज रॉयल शेतकरी आहे श्रुती
हात द्या मला.
आणि विथ भाभी अँड परी.
हॅलो.
आता आम्ही पेटवत आहोत चूल.
बुटाने तुम्हाला करा.
पेटती का नाही I don't know.
कलवून हे ठेवले.
चूल पेटली पेटली पेटली. साधी मॅगी आधी आम्ही बनवणार आहे शौर्य आणि रुद्रसाठी.
परू परू
त्यासाठी छोटीला पाणी ओतून घ्यायला लावलंय.
एवढं बस की.
कांदा चिरायला घेतलाय. श्रेया, काय वाटतंय कांदा चिरण्याबद्दल तुला?
बाई संसार.
हा, अजून
मला चिरताय नाही.
तरी पण चिरायचं आहे, खायचंय ना.
तो पंखा माझ्यावर चिडले, मी काही काम करत नाही म्हणून मला कांदा चिरायला लावलाय. तुम्हाला नाही.
दीदी दीदी
दीदी चिडली आहे माझ्यावर.
हम्म. वरती आपण मॅगी खाऊयात. निसर्गाचा ह्या फील घेत घेत आपण मॅगीचा आनंद घेऊयात. चूल खूप उशीर झालं पेटत नव्हती, पण आमच्या भाभींनी पेटवली चूल. बघा तुम्ही, त्यातून ताजी ताजी कोथिंबीर आणली आहे उपटून.
आमचे भाभी लय
बस काय बघा.
बघा बघा बघा. त्यासाठी मसाला मॅगी करणार आहे.
ज्याचा कांदा मी चिरतीये.
हा, खूप मोठं काम श्रेया करत आहे तुझ्यासाठी टालिया.
ओ ए, काय आवाज आली?
उहू.
छोटी बाजू.
टाकत्याला काय?
झोपे.
गे, छोटी भीत, छोटी सारखी भित्री अख्ख्या जगात नाही.
भाजलं मला हो तिथं काय.
भाजलं का नाही बघ भाभीनं पण भाजलं तुझ्या.
मसाला गेला पाण्यात.
अजून एक आहे इथलं काढ.
एक मछली पानी में गई.
थोडं काढ, थोडं थोडं.
छापाक.
आय हात एक मछली पान मछली मछली नाही, नको.
पॅकेट छोटे डायरेक्ट जाळात.
नाही नको, लय लय बाहेर आलाय पेटत आधीच.
ऐक की शौर्य नका. उसका पानी इथलं कट करू दे, ह्याला लाव आपलं.
हाथ डालो, हाथ डालो,
ही पाचाट एक नाही, पाचाट लय पेटणार.
हम्म.
ह्याला लाव की, हे प्लग लाव की.
हाथ डालो तो
आमची चूल बघा कशी पेटली.
काट जाएगी, काट जाएगी, काट देगी, बाहर निकालो तो मर जाएगी.
मस्त पेटली चुली. त्याला काय तो सरपण लय चांगली आहे. तिथं सरपण नाही आज म्हणून सरपण पण नाही, पाणी नाही तिथे.
घरी आपल्या.
हा,
म्हणून मी तुम्हाला म्हणते इकडे जा.
ए फोडून टाक.
आयु गेलो हो तू.
मॅगी गेली पाण्यात.
नाही नाही उतरणार.
एक मॅगी पानी में गई.
ए पाणी वाटा थोडं.
छापाक. दो मॅगी पानी में गई.
तरी मी कवचन म्हणते तुम्हाला पा- हम्म, त्याला काय हे ते लगेच.
छापाक. चमचे चोरीला जायला लागले ते.
आणि सगळ्यांना काम लावल्यात. दे दे माय माय दे.
दे दे माय, दे माय.
लिए बघा बघा बघा, चुलीवरची गरमागरम मॅगी.
नाही शिजली माई तर लांबनच कच्ची दिसते. टमाटर चिराय घेतले ते, कांदा चिरून झालेला आहे.
छोट्या त्या टाकीला हात लावू नका.
कांदा बघा तिने कसा चिरलेला आहे.
पहाडी मॅगी खातोया आम्ही पहाडावर आहे म्हणून अं, का हे घेतलंय.
हा हा,
पंकाजीसाठी मोठी डिश शिजली
ठीक आहे ठीक आहे, थांबा.
आणि तिचं हे पडलं.
बघा, आम्ही आम्ही घरून येताना तेल विसरलेलो आहोत, त्यासाठी आम्हाला आता तशीच मॅगी करायला लागणार आहे.
अरे मी ह्यांना कळ नाही का?
गरिबीत जगावं लागतंय.
बघू आता ट्राय करू बिना तेलाची मॅगी कशी होते. हा गेला कांदा.
ए पाणी टाका ते, पाणी टाक.
शौर्य मॅगी खायला बसलेला आहे.
चमचा उद्या चमचा चमचा आणखी
पानावरती घेतले त्यांनी. शौर्य स्टार्ट.
आण चमचा.
थांबे, थांब, थांब.
कशी झाली आहे मॅगी सांग खाऊन.
बिनती सांग
हळूहळू, गरम आहे.
कसलाय?
चांगली लागती या. अरे चमचा आणखी एक.
लय गरम आहे.
गरम आहे ना? परी, तू खाल्ली का?
जाऊ दे. ए, ही परीचा चमचा आहे.
खाल्ली का मॅगी?
हा, दे. हा, करा.
ओ, चमचा नव्हता परीला.
हा, करा सुरू.
शौर्य, खाऊन बघ.
लागती का चांगली?
शौर्य, ओके ओके ओके.
अरे खाली वाग.
ह्यांची तर मॅगी छान झालेली आहे आणि आमच्या मॅगीला तेलच नाहीये. सो बघूयात आता कशी होतीये.
तेल नाही आता पाणी आता.
आता पाण्यात मॅगी करणार आहे. परी, कशी झाली आहे मॅगी? गुड.
कशी झाली परे मॅगी? चांगली झाली का? अयो.
घेतलीये माझ्या
ए मी
मिरच्यासारख्या मुलींनी मिरची चिराई घेतली.
मिरची सारख्या मुलीने मिरचीची नाही घेतली.
अरे मी कोथिंबीर तोडून
आणि हो, छोटीनी रानातून कोथिंबीर आणली आहे. बघा बघा.
अरे चूल
आणि आमची बघा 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 बघा, बिना तेलाची मॅगी.
आणि चूल
कांदा चाललाय, दूर झाला, मॅगी नाही.
फुकायचं वाईट.
ए फकरुद्र,
फुकारणी आणाय पाहिजे होती रुद्राच्या घरी.
चालले जा जा पेटलेलं हे काय हाय.
सगळा सगळा दूर झालाय. जम्मू काश्मीर झालं इथं सगळं.
ओ हो, सगळीकडे बर्फ उडतोय असं नाही धूर उडतोय.
थांबा, होतंय होतंय, थांबा.
चांगली मॅगी, डोंट वरी.
माझ्या डोळ्यात गेलं.
चांगली राग
गाईस, सो
मी फक्त व्हिडिओ काढत आहे. सगळं चिरायचं काम श्रेयाला सांगितले.
समान करून दे.
तुला का म्हणत
थांबा, चांगली होणार.
नीट मी दिसू दे जरा.
हा दिसतीस तुझं गप्प.
मम्मी,
म्हणूनच मी तुम्हाला म्हणते.
कोथिंबीर बी बोलली होती कापतर.
परी
आता टोमॅटो
तेच आहे का?
कोथिंबीर नंतर टाकू आपण.
टोमॅटो कांदी बघा,
मिरची टमाटर टाका आणि भाजा व्हायचा.
बिना तेलाची मॅगी.
पाणी आणलेलं आहे आणि हे आहे मॅगीची माळ, भरपूर साऱ्या मॅगी.
ए रुद्या, पाचाक नको घालू रुद्या.
आता मी गळ्यात घालून रॉक मारणार आहे, वाईब मारणार.
ओके, मिरची चिरली, बघा बघा.
अनेक नाही, मी आणते आणि बाई. नाही पुरणार तेवढं पाणी, नाही पुरणार.
चांगलं पाणी होतं.
मसाला घ्या.
डन. आता मसाला मग मॅगी, मग मसाला मॅगी.
थांबा, लागत नाही तेव्हा पाणी घाला की.
पाणी घ्या पाणी.
हे मीठ थोडस.
उद्या घाल किती काटकं बारकी आहे ती.
मॅगी खाते.
अरे उद्या काटकं घाल किती.
अरे रुद्र काटक्या घाल की. हमारे पारंपरिक मग त्याला एकदा एक
ही काठी कशाला? ते म्हणतात लय चांगली झाली वय खाते ते.
हवरी बघा.
ए रडल ग रडल. आई ग.
बघा, सगळे बसलेले आहेत चुलीच्या साईडला.
अबे जीव घेतला मा-
थांबा, मी तिथली पाहिजे.
एक एक.
धूर लागतोय, दस्त दिसते, बघूनच तोंडाला पाणी येते.
रानातली चव वेगळीच आहे.
Wow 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 wow, beautiful.
टाकून देऊ का आता हे? बस का?
आमच्या साईडनी बघा सगळं सुंदर केळीची पानं, केळीची बाग.
आई गय, डोळ्यात गेला माझ्या.
वाव,
ही गाडी तिकडून घाल त्या बाजून.
खूप दूर झालाय. ही गेली कोथिंबीर.
हे घाला हो का, हे मोडून घालावा.
कोथिंबीर चालली आहे.
अबे फुक नाही इथं.
पेटलंय पेटलंय पेटलंय.
खूप दूर झालाय.
माझ्या इकडे डोळे जाते.
माझा फर्स्ट नंबर आहे.
जेवाय बसते त्या रेल्वेच्या माणसं का नाही जेवायची.
आणि आता ही मॅगी दिसते ना नीट? मॅगी दाखव फक्त.
बरे तुझा शहर दादा तुझा आता बस.
गई पाणी में.
रुद्र मॅगी खातोय हे बघा.
मग हा टाका मॅगी आता टाका, उकाळे आता टाका.
सो गाईज, आता आम्ही मॅगी बनवत आहे. मॅगी टाकलेली आहे पाण्यात आणि श्रेयाने सगळे पॅकेट पॅकेट जाळून टाकलेत. बघा तुम्ही, छान अशी मॅगी दिसतीये ना, बघूनच तोंडाला पाणी सुटते. Wow. Maggi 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 masala Maggi.
जो आया तू तेरी धुन मुझे गावे सारा होगा कहीं. Maggi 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 Maggi.
Maggi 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 दिल की काय
दिल की सुन ली जाए और मॅगी बनाई जाए.
मी काय म्हणते, सगळ्यांनी हे काढून टाका. आधी थोडी थोडी मॅगी घ्या आणि ते थंड झालं ना की हळूहळू
हा गार झाले
हा बघा.
खूप छान वातावरण झाले बघा.
टाकायचं असेल ना.
असलं थंड वातावरण, शेजारी विहीर, त्या शेजारी आम्ही चूल पेटवली.
काय हाय एक वेळ.
वाव, खूप छान वाटते खरंच.
माझं
आता आम्ही मॅगी खायच्या तयारीत आहे. छोटीनी केळीच्या पानाचा प्रस्ताव घातलाय सगळ्यांपुढे, त्याच्यात तिला मॅगी खायचीच आहे. सो आता आम्ही त्याच्यावरती मॅगी खाणार आहे. चूल विजलीये पण आमचा रसा जास्त आटलेला नाहीये. आता थंड व्हायची वाट बघतोय. Wow wow wow, beautiful beautiful.
माझं कुठलं आहे पण?
आम आम आम.
मस्त केळाच्या पानावरती आम्ही मॅगी घेतली.
तुला
टणटणी आणली आहे गाईज माझ्या भावानी माझ्यासाठी.
गाणे ती म्हण.
गाणे म्हण गाणे.
घाणेरी आणली आहे.
श्रेया, खाऊन बघितलीस मॅगी?
पंकजीच्या
नाही
कशी वाटतीये?
खायची अजून.
तर मस्त बघूनच तोंडाला असं पाणी सुटतंय.
आणि तुझ्या
वाव.
खाल्ल्यात.
मॅगी चोरायचं काम करते.
मला नको बाबा, मला नाही आवडत.
रुद्र रुसलाय, त्याला कमी मॅगी दिली आहे त्यामुळं.
अरे माकडा अजून किती खातो आम्हाला बघ.
हा, खा बस झालं, बस का.
भाभी ती बघा की.
हा हाय हाय.
सो सर्वांनी केळीच्या पानांमध्ये वनभोजन करतोय आम्ही आणि मस्त पावसाचं
बस का. हम्म, बस का हृदया, हे हृदया
हो हो.
असं हे झालंय नजारा.
बस का.
ही बघा खाती. सो आमची मॅगी खाऊन झालेली आहे आणि आता आम्ही निघालोय घरी आणि खूप टेस्टी झाली ती मॅगी, सर्वांना खूपच आवडली. आणि हे बघा सगळी आता गच्च झाल्या ते खाऊन खाऊन खाऊन. आणि
Like, share, subscribe. Friends, इथेच आपला ब्लॉग आजचा संपलेला आहे.
गुड.
Thanks for watching guys.
Bye.